तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं थ्री idiots आपल्या चॅनलमध्ये. तर आम्ही आज तीन मित्र सोबत आलेलो आहोत. तर आज होणार आहे आमची धमाल. तर आज आम्ही करत आहोत पार्टी. आता पार्टीला आणलेला आहे दीड किलो चिकन. तर दीड किलो चिकन मध्ये आपण अर्धा किलोची सिक्स्टी फाय तळत आहोत आणि बिर्याणी करून आपण जाणार आहोत रेड टू पिक्चर बघायला. तर आमच्या व्लॉगला आता कंटिन्यू करा. बघा आम्ही पुढे काय काय करतो.
Raid two. तर मित्रांनो, आम्हाला यायला उशीर झाला थोडा जेवणाच्या नादामध्ये. आता पिक्चर लागला का नाही आपण बघू मध्ये जाऊन. टाईम बघू शकता तुम्ही, नऊ वाजून पंचेचाळीस मिनिट होत आले तर कमीत कमी. तर आता बघू आत गेल्यावर पिक्चर चालू झाला का नाही. एफचे अकरा बारा तेरा. बघू शकता काय पिक्चर लागलेला आहे. अकरा बारा तेरा, अकरा बारा तेरा, अकरा बारा तेरा.
ही काय बे? आमची
Three hours later.
मित्रांनो, आमचा पिक्चर बघून झालेला आहे. सध्याचे आता एक वाजलेले आहेत, पिक्चर संपलेला आहे. रेड टू पी मूवी बघायला आम्ही गेलेलो होतो. तर मूवी खूपच चांगली आहे मित्रांनो, बघायसारखी आहे. जावा, घरच्या सोबत बी गेलं तर काही प्रॉब्लेम नाही. गाणे खूप छान आहेत.
नंबर एक गाणे तर लय आवडलेत मला बरं का.
दर्शन भाऊला गाणं आवडलेलं आहे. कोणतं?
मनी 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 नशा पण भारी आहे बरं का.
यो यो हनी सिंगचं गाणं आलेलं आहे नवीन, मनी मनी. लोकल आहे भाई, इधर की है, इधरच रहते भाई.
लोक लावर वाहन भुकू नका.
काय टेन्शन घेऊ नका भाऊ, लोकल आहे, आपलेच आहे सगळे.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
रेड टू बघून दाखवा. त्याच्या आधी रेड बघा, ती कसा पिक्चर राहतोय माहिती आहे का तुम्हाला सांगतो. रेड म्हणजे
यायला एंडिंग चालू आहे का पिक्चरचा रिव्ह्यू घेऊन?
अबे अबे गाडी उलट सरक ना.
हाय गाईस, चला आमची ब्लॉग एंड करता हो. आम्ही पिक्चर बघून आलेलो आहे. खूप रात्र झालेलं आहे, कारण की आमचा पिक्चर थोडा एक दहा मिनिट लेट झाला होता, तर उशीर झाला आज पिक्चरला. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही जरा चांगला आम्ही काहीतरी घेऊन येईल, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकॉन ऑन करा वास्तव.
लवकर या, सबस्क्राईब करा.
Bye
Bye, love you guys, नंतर बोलू.
तर बाय मित्रांनो, आमच्या आता पार्टी झालेली आहे, पिक्चर बघून आलेलो आहोत. तर आम्ही आता दीड वाजलेले आहेत, झोपत आहोत. बघा सचिन भैया, सचिन भैया लय जरा attitude bye आहे.
good night guys,
तर बाय करा रे सगळ्यांनी, Bye.
bye. झोपा.
हा बघा.
शंभर टक्के.